Missus Utkarsha Devkar.
Hi, hello, नमस्कार. मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे UK's World. तर चला, आज आहे एक फेब्रुवारी, म्हणजेच आजपासून माघी गणेशोत्सव चालू होतो. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला, आता आजपासून बदलापूरची पण यात्रा चालू होते. तर बदलापूरच्या राजाचं आगमन कालच झालेलं असतं. तर चला, अशा प्रकारे मला पण हे जे गणपती आहे, जो माघी गणेशोत्सव आहे, तर तो इकडे आल्यावरतीच माहिती झाला. तर मोस्टली इकडे जे कोकण साईडला लोक असतात, तर त्यांच्याकडे हा जो माघी गणेश उत्सव असतो, तर तो जोरदार सेलिब्रेट केला जातो. जसं आपण अ, सप्टेंबरमध्ये गणपती उत्सव साजरा करतो, सेम तसंच. तर चला, आता बदलापूरची यात्रा आहे, तर यात्रेत वगैरे गेल्यावरती पुढे मी ते तुमच्यासोबत शेअर करेलच, काय आहे कसं आहे ते. लास्ट इयर पण केलेलं तसंच. तर चला मग, आजची गडबड तर तुम्हाला माहितीच आहे. आज श्रियांचं Annual Function आहे. फायनली आज एक फेब्रुवारी आहे आणि तो दिवस उजळला आहे. मुलांची महिनाभराची जी मेहनत असते ती आज अ, समजेल आता काय करतात, कसं करतात. इथे तर चांगला करतो, तिथं स्टेजवर कसं तरी त्याला आम्ही मेंटली प्रिपेअरचं काम चालूच आहे. तर चला मग, काय होतंय. तर आता मी बाहेर जात आहे, जे थोडंसं काही सामान आहे तर ते घेऊन यायचं आहे. श्रियांसाठी पण काहीतरी थोडंसं स्नॅक्स वगैरे किंवा त्याला पण एनर्जीसाठी थोडं थोडंसं काहीतरी सामान घेऊन येते. तर हे दोघे घरीच राहतील, मी एकटीच जाऊन येणार आहे. तर चला, आता बाहेर ऊन पण आहे. तर बारा वाजत आलेले आहे आणि आता मग सगळं आवरलेलं आहे. आज सगळं निवांत चाललेलं. तर चला मग, कॅलेंडर चेंज नाही केलं, तर आपण ते पटकन चेंज करून घेऊ, नाहीतर कधी कधी काय होतं, ते तसंच राहून जातं. आता आठवलंय नाही का नाही रे श्रियांश? आणि श्रियांशचं पण मग आज आवरावं लागेल, त्याला खाऊन पिऊन थोडंसं लवकर झोपावं लागेल, म्हणजे लवकर उठेल, कारण की आम्हाला साडेपाचचा टायमिंग आहे. अं, तर मग सव्वा पाचला घरून निघावं लागेल. जवळच आहे आपल्या इथून, काही जास्त लांब नाही आहे. तर मग कसं रेडी होतोय, काय होतंय, तर ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेल की आमचे कॉस्ट्युम्स वगैरे काय असतात, तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेलच मी, माझं काय आहे स्पेशली. आणि तर येताना मग मी माझं पण घेऊन येईल, कारण की काल मी आणायला गेलेले, परंतु मग तो मला थोडंसं लूज वाटलं, तर मग आज मी पुन्हा जाणार आहे. तर चला मग, ते सगळे makeup वगैरे तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. कसं function होतं आहे, काय होतं आहे, ते पण तुमच्यासोबत शेअर करेल. त्यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका.
Three hours later.
So मगाशी मी छान खरेदी वगैरे करून आले. त्याच्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं आणि आराम केला. हो ना, मम्मानी तुझ्यासाठी खाऊ आणलं ना. याला थोडेसे फ्रुट्स वगैरे आणि थोडंसं स्मूदी वगैरे आणली, कारण की थोडंसं एनर्जी ड्रिंक वगैरे पाहिजे त्याला, तर dance करताना एनर्जी येण्यासाठी. हो ना. आणि तिथे गेल्यावरती थोडासा स्नॅक्स वगैरे तर लागेल. यांना देणार आहेत, परंतु आम्हाला पण पाहिजेत. आणि तरी यांना पण देऊन तरी पण जर का भूक लागली तर सोबत थोडंसं काहीतरी खाऊ असावा म्हणून. हो ना.
तर चला आता आम्ही उठलेलो आहोत, आराम वगैरे केला, आता पुन्हा नाश्ता वगैरे करतो. थोडंसं जास्त खाणार आहोत, नाश्त्यापेक्षा जास्त बोलू शकता तुम्ही, कारण की मग भूक नाही लागली पाहिजे आणि मेस्ट म्हणजे म्हणजे बेबीला भूक नाही लागली पाहिजे, हो ना? तर एक्सायटेड आहे का तू dance करण्यासाठी?
हा.
फायनल dance आहे आज तुमचा, ठीक आहे?
हा.
स्टेजवरती व्यवस्थित लास्ट ना, हो, स्टेजवरती व्यवस्थित dance करायचा, कोणी समोर दिसलं तरी लाजायचं नाही, घाबरायचं नाही.
लास्ट. हा. हा.
Got it? तर चला आता कालपासून श्रेयांशला हे समजवतोय, म्हणजे ते कसं थोडंसं मेंटली प्रिपेअर असणं मुलांना गरजेचं आहे.
मम्मा,
काय
आता मी स्मूदी पितो.
आत्ता नाही जाता नाही, आता नाश्ता बनवतो.
ठीक.
हां, तर चला मग एकदा आपण फायनल आपल्या डान्सची प्रॅक्टिस करायची.
मला भूक नाही आहे.
आपला जो तुझा जो मम्मा सोबतचा dance, भूक नाहीये बरं, आपला डान्सची प्रॅक्टिस करायची का सध्या?
भूक आहे. भूक नाही आहे मम्मा. हा.
तुझा आणि मम्माचा जो आहे तो.
हा.
हां, तर चला एकदा थोडीशी प्रॅक्टिस करतो, मग त्याच्यानंतर चार वाजता मी आवरायला घेणार, म्हणजे आम्हाला साडेपाचला तिथं पोचायचं आहे, तर सव्वा पाचला आम्ही घरून निघणार आहोत, तर पावणे चारला वगैरे सावरायला घेईल. चला आता साडेतीन वाजत येतीलच, चला एकदा प्रॅक्टिस करू आणि मग पुन्हा आपलं आपलं आवरायला घेऊ, ठीक आहे?
हा.
चलो, all the best, love you.
पहिले आवरायला घेऊ मग जा.
असं एक्साइटमेंट तर आहेच, परंतु असं थोडंसं नाही का भीती पण वाटते, थोडंसं emotional पण आहे, कारण की श्रेयांश पहिल्यांदाच dance करणार आहे. तर तर चला पाहू कसं होते काय होते, तर ते सगळे तुमच्यासोबत शेअर करेल, त्यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सो चला तर मग तुम्ही पाहू शकता आता माझा नाश्ता वगैरे सगळं करून झालेला आहे. आता मी रेडी व्हायला घेतलेला आहे. तर मग मी इथे थोडंसं जो बेसिक makeup असतो तर तो करून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे बेसिक नेल आर्ट केलं आहे. ब्लू कलरचा dress आहे माझा, तसा ब्लू नाही, स्काय ब्लू आहे, परंतु माझ्याकडे नेव्ही ब्लू होता, तर मग तो आणि व्हाईट मी मिक्स केलेला आहे. तर चला मग मी इथे जे बेसिक makeup चं असतं आपलं फाउंडेशन वगैरे, जे प्रायमर वगैरे असतं, तर ते लावून घेतलेलं आहे. तर चला आता पुढचा makeup वगैरे करते. मग आय शॅडो वगैरे किंवा लिपस्टिक वगैरे मी काय करणार, पहिले dress चेंज करणार, कारण की तो डायरेक्ट गाऊन टाईप आहे वरतून टाकायचा. आणि हेअरस्टाईल वगैरे मग मी पण पहिले dress वेअर करेन आणि मग त्याच्यानंतर करेन. तर छान असं फेस माझा व्यवस्थित वाटतोय, बेस वगैरे व्यवस्थित बसलेला आहे. तर चला इझी आणि क्विक makeup करते मी, जास्त makeup मला आवडत नाही आणि मग नंतर त्याचे साईड इफेक्ट किती पण चांगले प्रोडक्ट यूज करा मला होतातच. तर चला असो, मग पूर्णच रेडी होते आणि मग तुमच्यासोबत शेअर करेल की माझा कसा लुक आहे. चला तर मग तुम्ही पाहू शकता इथे फायनली मी रेडी झालेली आहे. तर असा हा माझा लॉंग गाऊन आहे. तर मग आणि हेअरस्टाईल पण मग मी सिम्पल केलं, बँगल्स वगैरे इयरिंग्स वगैरे घातलेले आहे. आणि हेअरस्टाईल आम्ही सगळ्यांनी हे लावायचं होतं, तर मग मी समोरून अशी सिम्पलच ठेवली. आणि श्रेयांचा लुक दाखवते. चल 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 ये ना, काय झालं? स्मूदी देणार तुला, चल. काय झालं? श्रेयांश रुसलाय तर चला, तुम्ही पाहू शकता इथे श्रीयांश पण रेडी झालेला आहे. आणि तू माझा परफ्यूम मारलाय ना? स्प्रे कोणाचा मारलाय? आहे तुझंच आहे.
माझा.
dance मध्ये पण असं फुगून बसायचं, त्याची प्रॅक्टिस करतोय ना. तर चला, हा आहे श्रियांशचा कॉस्ट्युम, छान आहे ना? आणि नाईटमध्ये तो छान चमचम करणार. तर चला आता निघूया, सव्वा पाच वाजले.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemical.
Finally आम्ही इथे हॉलवर येऊन पोचलो आणि आल्या आल्या दर्शन झालं ते म्हणजे आपल्या गणपती बाप्पाचं. आणि मुले इथे वेट करत आहेत. आणि हा आहे स्टेज, इथे होणार आहे मुलांचे सगळे जे परफॉर्मन्स आहेत तर ते. तर चला आता वेट करूया. सगळ्यात पहिले दीप प्रज्वलन होतं आणि त्याच्यानीच कार्यक्रमाची म्हणजे प्रत्येक कार्यक्रमाची सुरुवात ही होत असते.
Hello friend, my name is Sri Govinda Pawar. I am a singing Saraswati Vandana. Vande Tava Padayugulam Devi Sharade.
Sing a prayer. Let's welcome them with huge round of applause.
Finally आम्ही ते हॉलवर येऊन पोचलो आणि आल्या आल्या दर्शन झालं ते म्हणजे आपल्या गणपती बाप्पाचं. आणि मुले इथे वेट करत आहेत. आणि हा आहे स्टेज, इथे होणार आहे मुलांचे सगळे जे परफॉर्मन्स आहेत तर ते. तर चला आता वेट करूया. सगळ्यात पहिले दीप प्रज्वलन होतं आणि त्याच्यानीच कार्यक्रमाची म्हणजे प्रत्येक कार्यक्रमाची सुरुवात ही होत असते.
Hello friend, my name is Sri Govinda Pawar. I am a singing Saraswati Vandana. Vande Tava Padayugulam Devi Sharade.
Sing a prayer. Let's welcome them with huge round of applause.
They have prepared a special patriotic song to remind us how blessed we are to call this land our home. Their performance will not only fill us. Let's have a big round of applause. Shriyansh, Shriyansh, Shivi शोधतोय ग लेकरू. हा दिसले दिसले.
तो काय करतो?
हा, ते काय म्हणतात, शिकवलंय एक. हा, मी पण विसरले कोणतं बोलणार आहे ते. तोंडासमोर आहे पण मला आठवत नाही. बोलतो तो चांगला.
जहाँ सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, जहाँ सत्य अहिंसा और धर्म का सर्वोच्च डेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, जहाँ दार पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, जहाँ
बस.
भारत माता की भारत माता की जय हिंद, Thank you.
जय! जय! जय हिंद. Welcome. मम्मावर गेलाय ना पोरगा.
की गोलीबारी की
<laughs>
हेलो हेलो, हाँ, देवी प्रसाद घर पर है? अभी दस मिनट पहले ही चल बसे। आपको कुछ बोलना था? अरे बाबा, तुझे मेरे को नहीं, ये दो गरीबों को उठा ले। म्हणजे ये सब भाइयों की तरह आज से कोई भी भाई पानी का लाइन में नहीं खड़ा रहेगा। मैं सबके घर में तीन तीन नल लगा देने वाला हूं। जिसको गर्म पानी का नहाना है उसके लिए गर्म पानी का नल, जिसको ठंडे पानी का नहाना है उसके लिए ठंडे पानी का नल।
और तीसरा नल?
नहीं, तीसरे नल पे पानी नहीं आता बाबा। जिसको नहीं नहाने का है वो वो तीसरे नल के नीचे बैठे।
Super mom, super mom.
मी जाते हा.
आशियाना तेरा, साथ तेरे चैना, ढूंढ तेरी गली मुझको घर मिला। आबदाना तेरा, हाथ तेरे नैना, ढूंढ तेरा खुदा मुझको रब मिला। तू जो मिला तो हो गया मैं काबिल, तू जो मिला तो हो गया सब हासिल।
How was the josh?
I both of you ma'am, बहुत अच्छा dance किया, बहुत अच्छा। पूरा घर का काम करके, I am sure must be working, और पूरा घर का काम करके आपने इतना टाइम निकाला। So nice, so nice, thank you so much, thank you so much. Missus Utkarsha Devkar, Missus Priyanka Jadhav, Missus Akshara Bhosale.
ए मागे वा, मागे वा. ए मागे वा, मागे वा. श्रिया.
सो फायनली अशा प्रकारे सगळे जे dance परफॉर्मन्स आहेत तर ते झाले. त्याच्यानंतर जे त्यांनी छोटे छोटे जे नाटक वगैरे असतात तर ते बसवलेले, मग ते पण झाले. तर अशा प्रकारे प्रोग्राम हा संपन्न झाला. आणि लास्टला हे सगळे सॉन्ग तर सगळ्यांनी मिळून सगळ्यांनी dance केला. तर students आणि जे टीचर्स असतात तर त्यांनी स्टेजवरती केला आणि आम्ही जे सगळे parents लोक आहोत तर त्यांनी सगळ्यांनी खाली केलं, कारण की एवढे सगळे स्टेजवर जाणं पॉसिबल नव्हतं. आणि आपण स्टेजवर गेल्यावर मुलं पण खूप सगळं गोंधळ करतात, मग त्यांना सगळं रेडी करून वगैरे ते पाठवतात. तर तुम्ही पाहू शकता जे लहान लहान मुलं आहेत तर ते आधीच त्यांच्या parents कडे पळत असतात. तर मग अशा प्रकारे हा जो प्रोग्राम आहे तर तो संपन्न झाला. तर तुम्हाला कसा वाटला हा आजचा ब्लॉग ते मला कमेंट करून सांगा. आणि आमचा dance कसा वाटला, श्रियांशचा कसा वाटला आणि सगळेच जे dance परफॉर्मन्स आहेत तर ते सगळेच मस्त होते. तर तुम्हाला कोणते कोणते आवडले का सगळेच आवडले ते कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जो फुल व्लॉग आहे डान्सचा तर तो लवकरच अपलोड होईल, तर तो पण पाहायला विसरू नका. त्यासाठी आपल्या चॅनलला पहिले सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकन आहे तर त्याला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला डान्सचा व्हिडिओ आले आमचे की ते लगेच कळतील. तर चला मग याच नोटवरती आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.